सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. योग्य गुरुची प्राप्ती झाल्यास व्यक्ती सर्वोच्च पदाला पोहोचू शकते याची प्रचिती देणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या तेजस्वी चरित्राचे श्रवण आपण करीत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर, तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे, निर्मिती Sahitya Utsav परिवार. आज या मालिकेतील सातवा भाग आपण ऐकणार आहोत. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूया भाग सातवा.
मन आणि बुद्धीमध्ये भेद निर्माण झाल्यास तुम्ही फक्त मनाचे ऐका, कारण बुद्धी फक्त तर्कापुरतेच काम करू शकते, त्या पलीकडे ती जाऊ शकत नाही. स्वामी विवेकानंद.
नरेंद्रनाथांना दक्षिणेश्वर मंदिरात जाऊन आता एक महिना होऊन गेला होता. खरं तर आता त्यांना आपलं मन अभ्यासात, चिंतनात गुंतवायचं होतं, पण तसं होत नव्हतं. फिरून फिरून त्यांचं मन श्री रामकृष्ण परमहंसांकडेच ओढ घेत होतं. शेवटी एकदा ठरवून त्यांना भेटण्यासाठी म्हणून ते दक्षिणेश्वर मंदिरात जायला निघाले. ते तिथे पोहोचताच क्षणी श्री रामकृष्ण असे काही आनंदित झाले की जणू काही ते त्यांच्याच येण्याची वाट पाहत होते. मग त्यांनी भावविवश होऊन नरेंद्रांना विचारलं, तू आलास? आणि नंतर त्यांचा हात हातात घेऊन त्यांनी नरेंद्रांना आपल्या शेजारी बसवून घेतलं. काही क्षणातच आपल्यात काहीतरी विशेष भावनिक बदल होतोय असं नरेंद्रांना जाणवलं. श्री रामकृष्ण अस्पष्ट स्वरात काहीतरी पुटपुटत त्यांच्या जवळ येऊ लागले आणि जेव्हा ते त्यांच्या जवळ आले तेव्हा जे काही झालं त्याचं वर्णन स्वतः नरेंद्रनाथांनीच लिहून ठेवलंय. अचानक माझ्या जवळ येऊन त्यांनी मला उजव्या पायाने स्पर्श केला. तो स्पर्श होताच क्षणी मला एक अपूर्व अनुभव आला. डोळे बंद होते आणि खोलीतल्या सगळ्या वस्तू खूप वेगाने फिरत कुठेतरी लुप्त होत आहेत असं मला दिसलं. त्याचबरोबर सर्व विश्वाच्या महाशून्यात विलीन होण्यासाठी माझा मीपणाही खूप वेगाने प्रवास करीत होता. जणू काही साक्षात मृत्यू माझ्या समोर माझ्या खूप जवळ येऊन ठेपला होता. मी अत्यंतिक भीतीने घाबरलो. मी स्वतःला सावरू न शकल्याने ओरडलो, अहो तुम्ही माझं हे काय करून ठेवलंय? तुम्ही तर माझे माता पिता आहात ना?
त्या चमत्कारिक वेडेपणातही माझी ती गोष्ट ऐकून श्री रामकृष्ण मोठ्यांदा हसले आणि माझ्या छातीला स्पर्श करीत म्हणाले, आता राहू दे, आता एवढंच पुरेसं आहे. सगळ्याच गोष्टी एकाच वेळी पूर्ण व्हायला पाहिजेत असं गरजेचं नाही. योग्य वेळी त्या पूर्ण होतीलच. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशा प्रकारे स्पर्श करून त्यांनी मला असं सांगताच माझा तो अपूर्व अनुभव गायब झाला आणि मी शुद्धीवर आलो. खोलीतल्या सगळ्या वस्तू पूर्वीप्रमाणेच मला स्थिर दिसल्या. काही क्षणात ही घटना घडली. नरेंद्रनाथांनी विचार केला, श्री रामकृष्णांनी माझ्यावर संमोहन विद्येचा प्रयोग केला की काय? नाही नाही नाही, यापुढे आपण स्वतःला त्यांच्या हातातलं असं नाचणारं बाहुलं कधीही होऊ द्यायचं नाही, असा त्यांनी ठाम निश्चय केला. पण दुसऱ्याच क्षणी त्यांच्या मनात विचार आला, अशी दिव्य आध्यात्मिक व्यक्ती माझ्यावर संमोहनाचा प्रयोग कशासाठी करेल? नक्कीच ते एक असाध्य शक्ती धारण करणारे महापुरुष आहेत. जी व्यक्ती माझ्यासारख्या कठोर मनाच्या व्यक्तीलाही पाचोळ्याप्रमाणे उडवू शकते, ती व्यक्ती नक्कीच असाधारणच असायला हवी. अशाच व्यक्तीचा सहवास आपल्याला मिळायला हवा, ज्यामुळे आपल्याही आयुष्यात काही क्रांतिकारक बदल घडू शकतील. पण खरी गोष्ट अशी होती की जे ब्रह्मज्ञान मिळावं अशी नरेंद्रांची इच्छा होती, तेच ब्रह्मज्ञान देण्याचा त्या दिवशी रामकृष्ण प्रयत्न करत होते. पण त्यावेळी नरेंद्रांची झालेली अवस्था बघून त्यांच्या लक्षात आलं की अजून त्यासाठी तशी योग्य वेळ आलेली नाही. मग त्यांनी लगेच आपली शक्ती मागे घेतली आणि ते एक सामान्य व्यक्ती झाले. त्यानंतर ते नरेंद्रांशी गप्पा मारण्यात, त्यांना खाऊ पिऊ घालण्यात मग्न झाले. संध्याकाळी नरेंद्रनाथ पुन्हा आपल्या घरी जायला निघाले. तेव्हा रामकृष्णांनी त्यांना विचारलं, नरेंद्रा, आता लवकरच परत येशील ना? नरेंद्रांनी होकार दिला आणि ते घरी परतले. ते घरी आले, पण घरी काही त्यांचं मन लागेना, कारण ते तर शरीरानेच फक्त तिथे होते, मन तर तिकडे दक्षिणेश्वरी गुंतलं होतं. शेवटी एक आठवड्यानंतर ते पुन्हा दक्षिणेश्वरला गेले. तेव्हा रामकृष्णांनी त्यांना मंदिराजवळच्याच एका बागेत फिरायला नेलं. काही वेळानंतर ते पुन्हा आपल्या बैठकीच्या खोलीत येऊन बसले. तेव्हा नरेंद्रांचं भावनांतर होऊ लागलं. सचेत होऊन ते हे सगळं काही बघत होते. त्या दिवशीप्रमाणेच सारं काही घडत होतं. अचानक नरेंद्रांचं ब्रह्मज्ञान लुप्त झालं. त्या अवस्थेत ते किती काळ होते हे त्यांनाही कळलं नाही. जेव्हा त्यांचं ब्रह्मज्ञान परत येतंय असं त्यांना जाणवलं, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की रामकृष्ण हळुवारपणे आपल्या छातीवरून हात फिरवतायत आणि त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुललंय.
नरेंद्रांचं ब्रह्मज्ञान परत आलं तेव्हा रामकृष्णांनीही आपल्या शिष्यांना सांगितलं की जेव्हा नरेंद्रांचं ब्रह्मज्ञान लुप्त झालं तेव्हा ते स्वतःबद्दल अनेक प्रश्न विचारत होते. मी कोण आहे? मी कुठून आलोय? माझा जन्म कशासाठी झालाय? मी या पृथ्वीवर किती काळ राहणार आहे? असे ते प्रश्न होते. तो कोण आहे याचा ज्या दिवशी त्याला शोध लागेल ना, त्या दिवशी तो या लोकात राहणार नाही. दृढ निश्चय आणि योगाच्या प्रभावाने तो आपला देहत्याग करेल. तो एक ध्यानसिद्ध महापुरुष आहे. सप्तर्षी मंडळींमधला तो एक ऋषी आहे. अशा सगळ्या घटना घडत होत्या, पण नरेंद्रांनी आपलं शिक्षण सुरूच ठेवलं होतं. तेव्हा ते बी ए करत होते आणि त्याचवेळी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत वकील होण्यासाठी प्रसिद्ध वकील चरण बोस यांच्याकडे त्यांनी काम शिकायला सुरुवात केली. पण त्यावेळीही त्यांचं सगळं लक्ष सत्याकडेच लागलेलं होतं. ते सतत चिंतन मनन करण्यात व्यस्त असायचे. हे सगळं करण्यासाठी घरी त्यांना अडचण व्हायची, कारण त्यांच्या घरी तर सतत नातेवाईकांची जत्राच भरलेली असायची. त्यामुळे मग त्यांनी आपल्या घराजवळच असलेल्या आपल्या आजीच्या घरात एक स्वतंत्र खोली निवडली होती. नरेंद्रनाथ एका श्रीमंत बापाचा मुलगा, पण तरीही त्यांच्या खोलीत अंथरूण, एक तानपुरा आणि काही अभ्यासाची पुस्तकं सोडली तर दुसरं काहीही नव्हतं. श्री रामकृष्ण तिथेच यायचे, नरेंद्रांना भेटायचे आणि त्यांना काही उपदेश करायचे. नरेंद्र आणि रामकृष्णांमध्ये वाढत जाणारी ही मैत्री विश्वनाथ बाबूंना आणि त्यांच्या इतर नातेवाईकांनाही पसंत नव्हती. पण नरेंद्रांना विरोध का करायचा आणि कशासाठी करायचा हेच त्यांना कळत नव्हतं. मुळात नरेंद्रांना काही बोलण्याचं, त्यांना विरोध करण्याचं साहसच त्यांच्यात नव्हतं. कारण स्वतंत्र विचारांच्या नरेंद्रांवर कुठलीही गोष्ट जबरदस्तीने लादण्यात काहीच फायदा नाही हे त्यांना माहीत होतं.
मानवतावादी विश्वधर्मातून जगाला दिव्यत्वाची प्रचिती देणारा स्वामी विवेकानंद नावाचा युगपुरुष साकार होत जाताना आपण अनुभवत आहोत. पण हे साकार होणं किंवा त्या दिशेनं वाटचाल करणं यासाठी सुद्धा दिव्यत्वाचा स्पर्श तितकाच महत्वाचा. रामकृष्ण परमहंस नावाच्या गुरुरूपानं स्वामी विवेकानंद होण्यासाठीचा हा दिव्य स्पर्श नरेंद्रनाथाला लाभला.
त्या स्पर्शात काहींना अंधश्रद्धा वाटू शकते, कदाचित अतिशोक्तीचा आभास होऊ शकतो, परंतु भावनिक आणि वैचारिक नातं जुळून आल्यानंतर जी प्रचंड अनुभूती मनाला अंतर्बाह्य बदलून टाकते, प्रकाशमान करून टाकते, त्याचा अनुभव फारच थोड्या लोकांनी आपल्या आयुष्यात घेतलेला असतो. ती माणसं थोडी असतात म्हणून तर ती महानतेला पोहोचू शकतात. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात नरेंद्रनाथाचा प्रवास असाच दिव्यत्वाच्या दिशेनं होत गेला आणि आपल्या पुढे साकार झालं मानवता शिकवणारं विश्वधर्माचं एक अनोखं रूप स्वामी विवेकानंदांच्या रूपानं. त्या मागे होती गुरुची ही अभूतपूर्व प्रेरणा आणि तो न विसरता येणारा दिव्य स्पर्श. या स्पर्शाचा प्रभाव भविष्यात नेमका कसा पडणार हेच तर आपण जाणून घेणार आहोत. भेटूया त्यासाठीच उत्सव तीर्थच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस ह्या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.